नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपल्याला खरवस खायचा असेल तर आपल्याला चीक असायला लागतो आणि जर चीक नसेल तर खरवस बनू शकत नाही. पण आपण आज जो चीक बनवणार आहे, जो खरवस बनवणार आहे तो म्हशीच्या किंवा गाईच्या चिकाने बनवणार नाही आहे. तर पद्धत अगदी सोपी आहे आणि जरी आपण चीक विकत घ्यायला गेलो तरी तो खूप महागात पडतो. खूप कमी खर्चामध्ये आणि मस्त असा चवीमध्ये काहीही बदल न होता आपण आज खरवस बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण पाहूया. तर इथं मी एक वाटी गरम दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तो किसून घेतलेला आहे. किसूनच गूळ घ्या, नाहीतर तो मिक्स करायला थोडा प्रॉब्लेम येतो, जास्त वेळ जातो. आता इथं त्या गरम दुधामध्ये मी मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे आणि तिला छान मिक्स करूया. आता गरम दूध असल्यामुळे मिल्क पावडर लगेच मिक्स झालेली आहे, म्हणून गरम दूध घ्यायचं आहे. आता मिल्क पावडर मिक्स झाली, आता त्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गरम दुधामुळं दुसरं पण गूळसुद्धा आपला लगेच विरघळतो. आता इथं गूळ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात त्याचे दाणे राहिले गेले नाही पाहिजे आणि म्हणूनच आपण इथं किसून गूळ घेतलेला आहे, मग त्यामुळे त्याला वेळ कमी लागतो मिक्स व्हायला. आता इथं मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकली आणि अगदी पाव चमचा पाहू शकता तुम्ही जिरे पावडर टाकलेली आहे. आता यालासुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायचे, याच्यात गुठळे कुठल्याही प्रकारे राहू न देता मिक्स करून घ्या. आता तुम्ही मी तुम्हाला ढवळून दाखवते, पहा गूळ अजिबात खाली राहिलेला नाही आहे, आपण किसून घेतल्यामुळे ते लगेच मिक्स झाले आहे. आता ज्या भांड्यात आपल्याला चीक शिजवायचा आहे तर मी कुकरमध्ये शिजवणार म्हणून मी कुकरचा डबा घेतला आहे. तुम्ही छोटा दुसरा डबा घेतला तरी काहीच हरकत नाही आहे. संपूर्ण हे दूध आपण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जर काही म्हणजे जिरे पावडरचे जिरे किंवा वेलचीचे दाणे असू शकतात, ग गूळसुद्धा असू शकतो, सगळं आपण ते छानपैकी गाळून घ्यायचं आहे. पहा त्याच्यात एवढा कचरा निघालेला आहे. शेवटीसुद्धा त्याच्या पहा गुळाचे थोडेसे खडे उरलेले होते. आता हे आपण कुकरला लावायचे. मी कुकरमध्ये डाळसुद्धा शिजत ठेवली आहे आणि वरती त्याच्या आपण हा डबा ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण मात्र नक्की ठेवा आणि चार शिट्ट्या काढा. ठीक आहे. आता चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे आणि मी आता आपण हा चीक काढून घेऊया. पहा छान असा आपला चीक रेडी झालेला आहे. आता आपण तो बाहेर काढूया. डाळसुद्धा पहा छान शिजली, म्हणजे एकाच कुकरमध्ये दोन गोष्टी आपल्या रेडी झालेल्या आहेत. पहा मस्त त्याच्या खापा पडतात ते, पण आपण आत्ता त्याला करायचं नाही आहे, आपण थंड होऊ द्यायचं आहे पूर्ण. आता थंड झाल्यानंतर पहा मी त्याच्या छान पटपट अशा वड्या कापल्या जातील. वड्या कापण्याची काही गरज नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवते आहे. एकदम छान असा आपला हा चीक खूप कमी साहित्यामध्ये रेडी होऊन गेलेला आहे आणि चवीमध्ये अजिबात फरक नाही. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळाने छान चव येऊन जाते. पहा अशा मस्त आपल्या वड्या मी आता कापून घेते आणि लगेच आपला चीक जो आहे तो सर्व करते. एकदम झटपट बनणारी आणि कधीही तुम्ही करू शकता. कधीही चीक खाऊशी वाटला तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. चवीमध्ये अजिबात फरक होत नाही. तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.